माझ्या डोक्यात अशी कुठलीही कल्पना नव्हती की मी विधानसभेची उमेदवारी करेल. परंतु मी जेव्हा गेल्या 2 महिन्यापासून एक माझा असा छोटासा प्रयत्न होता की गेली वर्षभर मराठा आरक्षण हा विषय गाजत होता आणि त्या मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आपल्या येवल्यातील लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्याकडून काही चुकीची वक्तव्य झाली होती आणि त्यानुसार समाज म्हणून एक निर्णय घेण्यात आला होता की मंत्री भुजबळ यांना त्यांनी जे वक्तव्य केले आहे तर त्याच्याबद्दल काहीतरी धडा शिकवला पाहिजे अशी समाजाची एक भूमिका होती. आणि त्या भूमिकेतून असं एक ठरत होतं की सर्वसाधारणपणे एक उमेदवार दिला गेला जावा आणि जो 1 to 1 fight mister Bhujbal यांना देऊ शकेल, त्यासाठी समाजाचा एक घटक म्हणून आणि एक आंदोलक म्हणून सुद्धा माझाही प्रयत्न होता. त्यासाठी आम्ही तालुक्यातील 7 लोकांना जे सक्षम आहेत आर्थिकदृष्ट्या त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्यापैकी एक जणाची उमेदवारी निश्चित करा आणि ती निश्चित केलेली उमेदवारी मराठा संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील यांच्या वतीने करा. त्यांच्या वतीने जर तुम्ही केली तर तुम्हाला 1 रुपयाचा खर्च येणार नाही. मी माझ्या वतीने कोणताही उमेदवार असेल मराठा समाजाचा तर मी त्याच्यासाठी माझ्या खिशातून स्वखर्चाने लाख 2 लाख रुपये खर्च करून माझी गाडी माझा प्रवास असा खर्च करून इतक्या पद्धतीने मी त्यांना सगळ्यांना 7ही लोकांना ऑफर दिली. त्यांना मी एकत्रित येण्याचं आव्हान केलं. परंतु माझ्यानंतर असं निदर्शनास आलं की हे सगळे जे लोक आहेत ज्यांना मी सक्षम समजतो, आमचा समाज सक्षम समजतो, ही सगळी जी साथी लोक आहेत ही कम्प्लिटली पॉलिटिकल, म्हणजे त्यांचा प्रत्येक अजेंडा हा फक्त निवडणुकीच्याच दृष्टीने होता आणि हे राजकीय व्यक्तिमत्व होते आणि यांना समाजाचं काही देणं घेणं नव्हतं, यांना फक्त स्वतःला उमेदवारी पाहिजे होती. जरांगे पाटलांची उमेदवारी जर असेल तर ती फुकटात उमेदवारी असेल आणि त्या फुकटातल्या उमेदवारीवरती आपण समाजाच्या मतावरती निवडून येऊ असा यांचा भ्रम झाला आणि यांनी जरांगे पाटलांकडे जर जे 7 उमेदवार जातील मुलाखत देण्यासाठी त्यापैकी 6 जण त्यांना चुकीची माहिती पुरवण्यात आली आणि एकमेकांबद्दल 6 जणांची त्यांनी कसं त्यांना उमेदवारी मिळणार नाही आणि आपल्यालाच एकट्याला कशी मिळायला पाहिजे यासाठी त्यांनी प्रयत्न केला. त्याच्यानंतर दुसरी बाजू अशी की ठीक आहे, आपण मान्य करू की एखादी निवडणूक लढवण्यासाठी तुम्हाला राजकीय अनुभव असावा लागतो, राजकीय पार्श्वभूमी असावी लागते, परंतु हेच 7 लोक शरदचंद्र पवार गटाकडे सुद्धा उमेदवारी मागण्यासाठी गेले आणि शरदचंद्र पवार गटाकडे उमेदवारी मागताना सुद्धा या 7 लोकांनी एकमेकाच्या विरोधात माहिती शरद पवार यांना पुरवली आणि त्यामुळे या 7 लोकांपैकी शेवटपर्यंत एकाही उमेदवाराचा निर्णय शरद पवार यांना घेता आला नाही. म्हणजे प्रमुख पक्ष जो विरोधी पक्ष असतो त्याची उमेदवारी निश्चित होत नव्हती आणि जरांगे पाटील यांच्याकडूनही उमेदवार निश्चित होत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये जर समाजाचा एक निर्णय असेल की मंत्री भुजबळ यांचा पराभव झाला पाहिजे आणि सर्व समाज गोंधळून गेलेला असताना आणि नेते मात्र राजकीय दृष्टीने स्वतःचीच पोळी भाजत असताना मी एक साधा विचार केला की आपण जर छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी स्वतःचा पक्ष उघडला आहे, छत्रपती संभाजी महाराज यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाला जे वंशज आहेत कोल्हापूरच्या गादीचे <clears throat> आणि राजर्षी शाहू महाराज ज्यांनी सर्व समाजाला आरक्षण दिलं, त्या राजर्षी शाहू महाराजांचे वंशज जर येवल्यात आले तर ते निवडणूक त्यांनी जर इथं लढवली तर ते केवळ मराठाच नव्हे तर सर्व 18 पगड जातीच्या समाजाला न्याय देतील. या भूमिकेतून मी माननीय श्री छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यामध्ये भेट घेतली, त्यांच्या स्वराजच्या ऑफिसला गेलो आणि मी त्यांना विनंती केली की महाराज, येवल्यामधलं वातावरण असं असं आहे, समाजाने ठरवलंय की मंत्री भुजबळ यांना मत द्यायचं नाहीये, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर येवल्यातून उमेदवारी केली तर तुम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळेल आणि समाजाच्या मनात जे काय आहे ते साध्य करता येईल. तर छत्रपती संभाजी महाराज मला म्हणाले की मी 45 उमेदवार वेगवेगळ्या ठिकाणी उभा करणार आहे, त्यामुळे मला स्वतःला उमेदवारी करायची नाही, या 45 उमेदवार निवडून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, त्यामुळे मला वेळ मिळणार नाही आणि जर मी येवल्यातून उमेदवारी केली तर मी तिथे अडकून पडेल आणि मग माझे सगळेचे सगळे 25-45 उमेदवार मी ज्यांना उमेदवारी दिली ते वाऱ्यावर राहतील. तर मग हे मी समजून घेतलं की त्यांना उमेदवारी करायचं नाही, परंतु माझं कर्तव्य म्हणून मी तिथपर्यंत गेलो. परंतु त्यानंतर मी त्यांना जेव्हा विनंती केली तर त्यांनी मला एक <clears throat> प्रतिप्रश्न केला की तू इथपर्यंत पोहोचला कसा, की तुला कोणी सांगितलं की म्हणजे असं तुझ्या डोक्यात का आलं की छत्रपती संभाजी महाराजांनी येवल्यातून निवडणूक लढवली आणि तू काय करतो नेमकं आणि तुझं बॅकग्राऊंड काय, म्हणजे तुझं समाजात स्थान काय, तू एकटाच कसा आला इथे, तर तुझं समाजात स्थान काय. तर मग ते समाजात स्थानाचा विषय निघाल्यानंतर माझ्याकडे एक सहज एक 276 पानाची माझ्या सार्वजनिकरित्या काम केलेल्याची एक PDF file होती. ती PDF file 276 पानांची छत्रपती संभाजी महाराजांना मी त्यांच्या कॉम्प्युटरवरती पाठवली आणि त्यांनी मोठ्या स्क्रीनवरती ती बघितली. त्याच्यामध्ये गेल्या 14 वर्षामध्ये मी येवला तालुका आणि परिसरामध्ये अनेक प्रकारचे सामाजिक कामं 18 पगड जातीच्या समुदायाला घेऊन मी कोणाला काही मदत केली असेल त्याचा कुठलाही गाजावाजा न करता समाजासाठी जे मी थोडीफार कामं केली ती कामांची त्यांना यादी, वर्तमानपत्रातले कात्रणं, व्हिडिओ हे त्यांनी सगळे बघितले.
14 वर्षाचा संघर्ष आणि त्यानंतर त्या जलसंधारणामधले माझे कामं, मी 12-12 दिवस खडकाळ जमिनीवरती 45 डिग्री तापमानात केलेले उपोषणं, 800-800 लोक माझ्यासमोर बसलेली उपोषणं हे आणि सरकारशी माझी भिडण्याची तयारी आणि मी मंत्रालयात आत्मदहनाचा केलेला आंदोलनाचा इशारा आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारला दखल घेऊन एखादा प्रस्ताव जर केंद्र सरकारकडे मंजूर करून पाठवावा लागतो, इथपर्यंतचं काम म्हणजे या माणसाला जर गावातील स्थानिक पातळीपासून जर जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयापासून तर मंत्रालयीन पातळीवर जर हा माणूस काम करू शकतो तर हा माणूस कदाचित उमेदवारी का करू शकत नाही आपल्या पक्षाकडून? तर त्यांनी मला विचारणा केली की अरे दादा, तू जर एवढं सगळं केलेलं आहे, तू म्हणतो एवढी सगळी मला दिसते तुझी 14 वर्षाची तपश्चर्या, मला तर तुझ्यातच जमणार दिसतोय माझ्या पक्षाचा, तर तू उमेदवारी का करत नाही? तर मी महाराजांना नम्रपणे आणि स्पष्ट सांगितलं की महाराज, उमेदवारी करण्याची माझी क्षमता नाही, माझी आर्थिक कुवत नाही. त्यानंतर मी कुठल्याही राजकीय पक्षाचा कधीही सक्रिय सदस्य नसल्यामुळं त्या राजकीय पक्षाचं कुठलं काही संघटन असतं तसं संघटनही माझ्या मागे नाही. ठीक आहे, माझ्याकडे बौद्धिक क्षमता आहे, कुवत आहे, वक्तृत्व आहे, मी सरकारशी भांडू शकतो, परंतु आर्थिक गणित मला साथ देणार नाही, त्यामुळं मी काही करणार नाही. तर त्याच वेळेस महाराजांचं एका क्षणात उत्तर होतं की तू त्याची काळजी करू नको, तुला उमेदवारीला जी काही मदत लागेल ती आर्थिक मदतही मी करेल. त्यानंतर तू जर 15 दिवस व्यवस्थित जर प्रचार जर केला आणि मला असं वाटलं की तू आव्हान देऊ शकतो कोणाला, तुझा प्रचार जर चांगला जर असेल, तू शर्थीचे प्रयत्न करत असशील, तू लढत असेल, मला हे पण माहीत आहे की तू एका राज्यातल्या मोठ्या बलाढ्य नेतृत्वापुढे लढत आहे, जे या राज्यामध्ये गेले 40 वर्ष राजकारणात आहेत, यांच्यासमोर लढणं सोपं नाही, परंतु तुझे शर्थीचे जर प्रयत्न जर असतील तर तुझ्यासाठी एक सभा मी अवश्य घेईल. आणि त्या दिवशी मी निर्णय घेतला की जर महाराज आपल्या साथीला असतील तर आपण विधानसभेची निवडणूक का लढवू नये, म्हणून मी निवडणुकीचा निर्णय घेतला. आता आपण प्रश्न विचारला की ही निवडणूक नक्की विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे की जातीच्या मुद्द्यावर होणार आहे, तर मी आपल्याला स्पष्टपणे सांगितलं की ही निवडणूक जातीच्या मुद्द्यावर होणार आहे आणि त्या दोन्ही बाजूने तशी मानसिक तयारी केली आहे. प्रतिस्पर्धी उमेदवाराला सुद्धा स्वतःचा जाहीरनामा काढता आला नाही. मी एक स्वतंत्र उमेदवार, छोटा उमेदवार असून सुद्धा माझा 11 कलमी जाहीरनामा मी प्रसिद्ध केला आहे. भविष्यामध्ये मी काय करू शकतो, माझ्याकडे प्लॅनिंग आणि नियोजन आहे. येत्या 40 वर्षामध्ये येवल्याची लोकसंख्या गृहीत धरून त्या लोकसंख्येला किती पाणी लागेल याचा मी हिशोब काढला आणि ते पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी येवला शहर आणि तालुक्याला किती पाणी लागेल आणि त्या पाण्याची उपलब्धता कशी करायची याच्याबद्दल माझं बारीक नियोजन आहे. त्याचा मी जाहीरनामा प्रसिद्ध केला. कुठल्याही बलाढ्य उमेदवाराला स्वतःचा जाहीरनामा सुद्धा प्रसिद्ध करता आला नाही. ही इथली शोकांतिका आहे. ही राज्यातली कदाचित एकमेव निवडणूक असावी या मतदारसंघातली की जिथे उमेदवाराचा जाहीरनामाच नाही, दोन प्रमुख पक्षांच्या उमेदवाराचा. त्याचवेळी मात्र एक तरुण येतोय आणि त्याने सर्व प्रकारचा अतिशय उत्कृष्ट जाहीरनामा जो भविष्यातील 40 वर्षाचा विचार करतोय असा मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आता आपला उपप्रश्न असा होता की येवल्यात जी पूर्वी विकास कामं झाली आहेत त्याच्या दर्जाबद्दल आपलं काय मत आहे? तर माझं असं मत आहे की मी त्यांच्या हेतूवर शंका घेत नाही. त्यांना काम करायचं होतं, त्यांनी ते काम मंजूर करून आणलं, त्या कामाला जो आवश्यक निधी असतो तो त्यांनी निधी आणला, परंतु ती कामे खरीच गुणवत्तापूर्ण झाली का याच्यावर मात्र नक्कीच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण बघतोय की आज झालेला रस्ता ज्याची जर गॅरंटी 3 वर्षाची असेल तर तोच रस्ता 1 वर्षात उखडून कसा जातो? याच्यामध्ये नेमकं कारण काय? याच्यामागे काही अर्थकारण दडलं आहे काय? याच्यामागे काही ठेकेदारांचा काही त्यांना समृद्ध करण्याचा प्रयत्न आहे काय? का याच्यामध्ये काही अधिकारी भ्रष्टाचार करत आहेत का? हा शोध घेण्याचा विषय आहे. या विषयाच्या मी खोलात गेलेलो नाही, मला त्याबद्दल बोलायचं नाही, परंतु हा विषय नक्कीच महत्त्वाचा आहे. माझं असं मत आहे की जर सरकार जर एखाद्या गोष्टीसाठी खर्च करण्यासाठी 100 रुपये जर देत असेल तर तिथे 100 रुपयेच सरकारने खर्च केले पाहिजे, सरकारच्या वतीने खर्च केले पाहिजे. सरकारने त्याची खात्री बाळगली पाहिजे की 100 रुपये तिथे नक्कीच वापरले जातील. परंतु माझ्या असं निदर्शनास आलं आहे की 100 रुपयाचा जर रस्ता मंजूर जर झाला असेल तर तो फक्त 30 रुपयाचा मानला जातो. दर्जाहीन त्याच्यामध्ये साधनं वापरली जातात, दर्जाहीन खडी वापरली जाते, दर्जाहीन सिमेंट वापरलं जातं, दर्जाहीन वाळू वापरली जाते. अशा पद्धतीचे निकृष्ट कामे होतात. आणि मी हे कामं फक्त निकृष्टचा हा जो प्रश्न आहे हा फक्त येवल्यापुरता मर्यादित नाहीये, हा प्रश्न महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी ठेकेदार आणि अधिकारी यांची सांगड आहे आणि या सांगडीमधून त्या त्या भागातील जे लोकप्रतिनिधी आहे त्यांचा अर्थकारण दडलेलं आहे आणि त्या अर्थकारणातूनच या लोकांनी लोकशाहीला आव्हान दिलेलं आहे. आणि लोक आज असं म्हणायला लागलेत की तुमच्याजवळ जर निवडणूक लढवायची असेल, तुम्हाला लोकप्रतिनिधी व्हायचं असेल तर कमीत कमी तुमची सुरुवात 50 कोटीपासून झाली पाहिजे. मग प्रतिस्पर्धी उमेदवार पुढे येतो, तो म्हणतो माझ्याकडे 100 कोटी आहे, मीच जिंकणार. त्याच्या पुढचा प्रतिस्पर्धी पुढे येतो, तो म्हणतो मी 200 कोटी खर्च करणार. त्याच्या पुढचा प्रतिस्पर्धी येतो, मी 300 कोटी खर्च करणार. अशा पद्धतीने निवडणुका या सर्वसामान्य माणसापासून दूर नेण्याचं षडयंत्र प्रस्थापित राजकारण्यांनी आता सुरू केलं आहे. म्हणजे इथून पुढे लोकांच्या मनात आपली दहशत निर्माण व्हावी आणि कुठलाही सर्वसामान्य माणूस ज्याच्याकडे लाख 2 लाख रुपये असतील त्यांनी कोणत्याही निवडणुकीस उभं राहू नये. निवडणूक आयोगाने जी 40 लाखाची मर्यादा घालून दिली आहे विधानसभेला, त्या 40 लाखाच्या मर्यादेमध्ये कोणत्याही उमेदवाराने प्रयत्न सुद्धा करू नये अशी या लोकांची धारणा आहे. थोडक्यात आपल्याला प्रतिस्पर्धीच नको, म्हणजे तालुक्यात जे कोणी धनाढ्य असतील, कोट्याधीश असतील त्यांनीच निवडणूक लढवावी असा या लोकांचा प्रयत्न आहे. आणि त्या बाबतीत मात्र त्यांचे एकमत आहे. वरवर जरी ते एकमेकांचे विरोधक वाटत असतील तरी आपल्याला दुसरा प्रतिस्पर्धी नको आणि दुसरा प्रतिस्पर्ध्याला कमजोर समजण्याचं ते दाखवत आहेत.
पण आतून माझे जे दोन्ही प्रतिस्पर्धी आहेत ते हादरलेले आहे आणि माझा असा पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये परिवर्तनाची एक लाट आलेली आहे, एक सुप्त लाट आलेली आहे आणि काही तरुण सुप्तपणे काम करत आहेत, काही तरुण अभ्यासक, शिक्षण क्षेत्रातील लोक यांना माझा जाहीरनामा कळला आहे आणि त्या कळलेल्या जाहीरनाम्यामधून मला असं वाटतं की सुप्तपणे एक बदल होईल, एक अंडरकरंट चालू आहे आणि त्या अंडरकरंटमधून मंत्री भुजबळ यांचा नक्कीच पराभव होणार आहे आणि माझा विजय होणार आहे, हा माझा दावा आहे. आपण शिक्षणाबद्दल प्रश्न उपस्थित केला, अतिशय चांगला प्रश्न आहे. आपण आपल्या माध्यमातून ही निवडणूक कदाचित मला वाटतं हा पहिला प्रयत्न दिसतोय, आपण उमेदवाराला मुद्द्यावर प्रश्न विचारत आहात. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये शिक्षणासंदर्भात 3 गोष्टी मांडलेल्या आहेत. तर त्या 3 गोष्टी अशा आहेत, तर शिक्षण घेणं आज अतिशय महाग झालेलं आहे, गरिबाची मुलं लेकरं शिकू शकत नाहीत, म्हणूनच मराठा आरक्षणाचा विषय पेटलेला आहे. तर याच्यावर माझं स्पष्ट आणि स्वच्छ असं उत्तर आहे की शिंदे सरकारने एक अलीकडे एक निर्णय घेतला होता की मुलींना मोफत शिक्षण दिलं जाईल आणि तो त्यांनी अंमलात पण आणला, त्याचा फायदाही मुलींना होतो आहे. मुलींना मग ती कुठल्याही जाती धर्माची असो, तिला मोफत शिक्षण, कौशल्य विकास असे सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. इंजिनियर, मेडिकल, फार्मसी सारख्या मुलींना सुविधा मिळत आहेत. तर माझा असा प्रयत्न राहील की जर मी विधिमंडळात गेलो तर पहिल्याच दिवशी विधिमंडळात आवाज उठेल, तुम्ही मुलींना शिक्षण मोफत का देतात? तुम्ही मुलांनाही सरसकट कोणत्याही जाती धर्माचा असतो त्याचा आरक्षित प्रवर्गाचा विचार न करता सरसकट मोफत शिक्षण जर दिले तर या महाराष्ट्रातील हे जे आज उफाळलेले आरक्षणाचे प्रश्न आहेत ते सुद्धा शांत होतील आणि तुम्ही ते शिक्षण दिलं. आणि हा प्रश्न येवल्याचाच फक्त फायद्याचा नाही, तर हा राज्याचा मुद्दा म्हणून मी त्याला मांडणार आहे. आता आपण येवल्यातील मुद्द्याकडे वळूया. तर येवल्यातील मुद्द्याकडे मी सांगू इच्छितो की माझ्या जाहीरनाम्यामध्ये मी असं लिहिलं आहे, हे तंत्रज्ञानाचं युग आहे, आपल्या सर्वांकडे एक स्मार्टफोन असणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे आणि त्याबरोबर एक लॅपटॉपसुद्धा असणं अत्यंत आवश्यक झालं आहे. तर मी मतदारसंघातील तरुण मित्रमंडळींना सांगू इच्छितो की मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी नावाचा, म्हणजे ज्या खाजगी कंपन्या आहेत त्यांना स्वतःच्या एकूण नफ्यापैकी 10% नफा हा समाजाच्या विकासासाठी खर्च करावा लागतो, समाजातील जे मागे राहिलेले लोक आहेत त्यांच्यासाठी खर्च करावा लागतो. आपला येवला भाग हा अतिशय मागास आणि दुर्भिक्ष असलेला आहे, कोरडवाहू आहे. त्या बेसिसवरती मी CSRच्या फंडाद्वारे येवले शहर परिसरातील, तालुक्यातील, मतदारसंघातील प्रत्येक विद्यार्थ्याला जो 12वीमध्ये शिकत आहे आणि जो त्या संपूर्ण निकषामध्ये बसत आहे अशा विद्यार्थ्याला शासकीय योजनामधून किंवा CSR फंडामधून प्रत्येक विद्यार्थ्याला एक लॅपटॉप आणि एक स्मार्टफोन देण्याचं माझं वचननाम्यामध्ये मी लिहिलं आहे. आणि मी हे सांगू इच्छितो की मी निवडून येवो नाहीतर नाही येवो, मी प्रचंड यासाठी प्रयत्न करणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना लॅपटॉपची आणि मोबाईलची गरज पडेल त्यांच्यासाठी मी CSR फंडातून प्रयत्न करणार आहे. हा झाला माझ्या शिक्षणाच्या विषयाचा एक मुद्दा. मला अजून पुढचा एक मुद्दा सांगायचा आहे की आपल्याकडचं शिक्षण बऱ्यापैकी आपण म्हणतो की ते नुसती तोंडपट्टी किंवा घोकंपट्टी किंवा पाठ करून उत्तरं देण्याची झाली आहे. परदेशामध्ये जी शिक्षण पद्धती आहे ती संशोधनात्मक प्रवृत्ती असणारी, म्हणजे संशोधनात्मक वृत्ती वाढीस लागावी अशा पद्धतीचं शिक्षण दिलं जातं. तिथं वर्गाच्या खोल्यात, बंद खोल्यात बसून शिक्षण दिलं जात नाही. विद्यापीठं हे संशोधनासाठी खुली असतात. उदाहरणच सांगायचं झालं तर माझ्या कुटुंबातील माझी मुलगी आत्ता आज अमेरिकेमध्ये शिकागो येथे इलिनॉय विद्यापीठामध्ये संशोधक म्हणून काम करत आहे. तर तिची शिक्षण घेण्याची पद्धत आहे की तिथे क्लासरूम नाहीत, त्यांच्या पुढे संशोधनासाठी साहित्य उपलब्ध करून दिलं जातं. त्यांच्यासमोर तिथलं जे राज्य आहे $800 मिलियन प्रतिवर्षी फक्त संशोधनावर खर्च करतं. तर अशा प्रकारे संशोधक आणि चिकित्सक वृत्ती असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परदेशातील एखाद्या संस्थेमार्फत एखादं संशोधन केंद्र उभारता येईल का, असाही माझा या येवले लासलगाव विधानसभा मतदारसंघासाठी प्रयत्न असणार आहे. अतिशय चांगला प्रश्न आहे. मुळात ही आजची जी निवडणूक लढवली जात आहे, आपण जर कदाचित वातावरण जर बघितलं असेल तर येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील वातावरण एकंदरीतच दूषित झालेलं आहे. दूषित मराठा आणि OBC हा उभा संघर्ष मला दिसतोय. जरी तो लोक एकमेकांशी प्रत्यक्षात युद्धासारखी परिस्थिती नसेल तरी एकमेकांच्या मनात अविश्वास किंवा एकमेकांच्या बद्दल आपली शक्ती दाखवण्याचा जो प्रयत्न आता होत आहे तो दोन्ही बाजूने होत आहे. अतिशय ही आपण आता विकासाच्या मुद्द्यावर चर्चा केली, परंतु या निवडणुकीमध्ये हे सर्व मुद्दे फोल ठरताना दिसत आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, अगदी सर्वात मोठे बलाढ्य उमेदवार मंत्री छगन भुजबळ यांनी स्वतःचा जाहीरनामा सुद्धा यावेळेस प्रसिद्ध केला नाही. त्यांना कळून चुकलं की ही जी निवडणूक आहे ही वेगळ्या मुद्द्यावर चालली आहे. आपण विकासाचे कितीही मुद्दे मांडले तरी आपण निवडून येऊ शकणार नाही. त्याच बाजूला दुसरे जे प्रबळ प्रतिस्पर्धी ज्यांना आपण आज म्हणू शकतो, खरा तर भुजबळांचा प्रतिस्पर्धी मीच आहे. आज मी सर्वे केलेला आहे आणि मला दुसऱ्या क्रमांकाची मते मिळतात. दुसऱ्या क्रमांकाची मते मिळत असताना मला हे सांगायचं आहे की OBC आणि मराठा या केवळ अशा जातीवादातून एखादा माणूस तात्पुरता कदाचित विजयी होऊ शकेल, परंतु भविष्यासाठी ही अतिशय धोक्याची घंटा आहे. म्हणून प्रत्येकाने या बाबींचा सुद्धा विचार केला पाहिजे दोन्ही बाजूने, आणि ही निवडणूक मुद्द्यावरून मुद्द्यावर आणली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
माझं असं म्हणणं आहे की मी मंत्री भुजबळ यांच्या प्रयत्नांना अजिबात कमी लेखत नाही. त्यांनी प्रयत्न केलेत, पण माझं असं म्हणणं आहे की एखाद्या कॅबिनेट मंत्र्याने किंवा एखाद्या उपमुख्यमंत्री दर्जाच्या व्यक्तीने किंवा जे 40 वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहेत अशा व्यक्तीने काहीतरी एखादं छोटं वळण बंधारा बांधायचा, त्याचं पाणी कमी साठवण क्षमता असलेलं पाणी किंवा मुळात साठवण क्षमताच नाही, वळण बंधाऱ्यातून कुठलीही उपसा योजना नसताना 168 किलोमीटर किंवा 200 किलोमीटर नेण्याचा अट्टहास धरायचा, मुळात ही योजनाच संपूर्णपणे फोल आणि फेल ठरली आहे. त्याचं कारण म्हणजे याचं कॉस्ट बेनिफिट रेशिओच बसत नाही. आता 1000 कोटीवरती जर तो प्रकल्प गेला आणि 1000 कोटीमध्ये जर तुम्हाला फक्त डोंगरगाव सारखा फक्त 40 दशलक्ष घनफुटाचा बंधारा जर तुम्हाला भरता येत नसेल तर त्या 1000 कोटी मी असं म्हणतो की शासनाचे आज वाया गेलेले आहेत. तर त्यापेक्षा त्यांनी कुठली तरी उपसा जलसिंचन योजना राबवून महाराष्ट्रामध्ये अशा अनेक उपसा जलसिंचन योजना आहे ज्यांना कधी लांब पल्ल्याच्या किंवा दूर पट्ट्यावरती पाणी न्यायचं असतं तेव्हा तो बंद पाईपामधून सिंचन प्रकल्प राबवणे हाच एक उपाय असतो. अदरवाईज पाण्याचा अपव्यय होतो. आणि गेली 20 वर्ष निदान येवल्याच्या जनतेला ज्या आशेवर ठेवलं होतं, त्यांना सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला हंडाभर पाणी देऊ, पण प्रत्यक्ष त्यांनी चमचाभर पाणी दिलेलं आहे आणि तिथं लोकांची निराशा झालेली आहे. आपण बघितलं आहे की डोंगरगावाला पाणी पोचलं, ते पोचलं म्हणजे पोचलं, म्हणजे आपण फक्त काय केलेलं आहे की त्याचा पाण्याचा प्रवास दाखवलेला आहे. पाण्याचा प्रवास झाला कॅनॉलच्या वाटेने, परंतु तो पाण्याचा प्रवास तो शेतकऱ्यांचं समाधान करू शकणार आहे का, हा प्रश्न आहे. तर मी भुजबळ, मंत्री भुजबळ यांच्या प्रयत्नांना कमी समजत नाही. त्यांचे प्रयत्न खूप होते, प्रकल्पही अवघड होता, विषयही कॉम्प्लिकेटेड आहे, सर्वसामान्यांना न समजणारा आहे, तांत्रिकदृष्ट्या अवघड आहे, त्यांचे प्रयत्न होते. पण माझी अशी अपेक्षा होती की त्यांनी परिपूर्णपणे एखाद्या एक्सप्रेस कालव्याद्वारे पाणी येवल्यात आणायला पाहिजे होतं. आणि पाणी जर तुम्ही फक्त मांजरपाड्यावरती 700 दशलक्ष घनफूट जिथं फक्त साठवण क्षमता आहे त्यातलं फक्त तुम्ही 350 दशलक्ष घनफूट पाणी पूर्वेकडे वळवणार आणि त्यातील डोंगरगावपर्यंत पोहोचताना 10 दशलक्ष घनफूट सुद्धा पाणी उरणार नाही. तर असे प्रकल्प फोल ठरतात. तर तुम्हाला मोठे प्रकल्प उभारून समजा नार गिरणा जो प्रकल्प आहे किंवा पार गोदावरी जो प्रकल्प आहे, भविष्यामध्ये त्यांना किमान 20 TMC पाणी, 20 TMC पाणी अडवून त्यातील पाणी वाटा करून चांदवड, नांदगाव, येवला या भागासाठी राखीव करून येवल्यासाठी किमान 5 TMC पाणी तरी मंत्री महोदय यांनी जर आरक्षित ठेवलं तर कदाचित भविष्यामध्ये येवल्याचा पाणी प्रश्न सुटू शकतो. आणि एक्सप्रेस कालव्याने येवल्याच्या उत्तर बाजूने जर कालवा जर गेला तर ते पाणी येवल्याच्या दक्षिण टोकापर्यंत पोचू शकतं. तर मला असं म्हणणं आहे की एखादा मोठा साठवणूक प्रकल्प आणून एक्सप्रेस कालव्यासारखा कालवा काढून जनतेला पाणी पुरवणं गरजेचं आहे. अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे आणि जनतेच्या आणि खास करून येवले शहराच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आपण विचारलेला आहे. तर मला असं सांगायचं आहे की सध्या आपल्याकडं पाणी पुरवठ्याबद्दल फारसं नियोजन नाही. आपण पारंपरिक पद्धतीने एक साठवण तलाव बांधतो आणि तिथून नळाद्वारे पाणी घरापर्यंत पोचवतो. तर मी परदेशामध्ये असं बघितलेलं आहे आणि आपल्याकडं एक बघा, प्रत्येक घरावर तुम्हाला एक पाण्याची टाकी दिसते. आपण त्या पाण्याच्या टाकीत पाणी साठवून ठेवतो. का साठवतो? साठवण्याची गरज का पडते? तर आपल्याला 8 दिवसानंतर पाणी मिळतं म्हणून आपण त्याला साठवून ठेवण्याची आपल्याकडे एक प्रवृत्ती वाढलेली आहे. परंतु मूळ प्रश्न आपण सोडवत नाही. मूळ प्रश्न असा आहे की आपल्याला इंटिग्रेटेड वॉटर सप्लाय नावाचा जो परदेशात आत्मसात केलेला प्रकार आहे तो अवलंबावा लागेल. त्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक निकष आहे की प्रति माणसी 100 लिटर पाणी शहरातल्या व्यक्तीला द्यायचं आणि प्रति माणसी 40 लिटर पाणी हे खेड्यातल्या म्हणजे ग्रामीण भागाला द्यायचं. येवला हा ग्रामीण भागात मोडतो. येवल्यातल्या लोकांना फक्त 40 लिटर प्रति माणसी प्रतिदिन एवढं पाणी म्हणजे दिलं जातं. म्हणजे तर ते पाणी देण्यासाठी आपल्याला आज येवल्यामध्ये फक्त 40 MLD, MLD म्हणजे मिलियन लिटर्स पर डे एवढं पाणी दिलं जातं. माझं असं म्हणणं आहे की येवले शहरात जर आपण इंटिग्रेटेड वॉटर सप्लाय जर राबवला आणि 100 मिलियन पर डे जर पाणी जर आपण उपलब्ध करून जर दिलं आणि त्यासाठी नव्याने जर साठवण तलावाची सुविधा जर केली आणि कुठल्याही घरामध्ये एक बादलीभर पाणी सुद्धा साठवायचं नाही, जे का 24 तास नळाला पाणी उपलब्ध असेल, जेव्हा पिण्याच्या पाण्याची गरज पडेल तेव्हा आपण घरातला फक्त नळ चालू करायचा, जेव्हा वापरायच्या पाण्याची गरज पडेल तेव्हा वापरायचा पाण्याचा नळ चालू करायचा आणि त्या मिनिटाला पाणी त्यातून आलं पाहिजे. अशा प्रकारचं परदेशात नियोजन असतं. परदेशामध्ये कुठलीही पाण्याची टाकी कोणत्याही घरावर तुम्हाला दिसणार नाही. 24 तास नळाला पाणी असतं, त्यामुळे साठवून ठेवण्याची प्रवृत्ती नाही. आपण 8 दिवस पाणी साठवतो, 8व्या दिवशी आपल्याला कळतं 2 टाक्या आपल्याला भरलेल्या आहेत आणि आता नवीन पाणी आलेलं आहे, म्हणून आपण त्या दोन्ही टाक्या उभरून अंगणात ओतून देतो आणि नवं पाणी भरतो आणि म्हणतो की ते पाणी शिळं झालं होतं आणि आता आपण नवीन पाणी भरू, ताजं पाणी भरू. या पृथ्वीवरचं पाणी कधीही शिळं होत नसतं. म्हणून लोकांची जनजागृती सुद्धा करणं फार आवश्यक आहे. पाण्याचा वापर काटेकोर करणं हे सुद्धा फार आवश्यक आहे. आणि त्यासाठी मी इंटिग्रेटेड वॉटर सप्लाय नावाची संपूर्ण तालुक्यासाठी एक योजना आहे. ती योजना कशी राबवायची याचा तांत्रिक तपशील आणि संपूर्ण आराखडा माझ्याकडे आहे. मी सांगू इच्छितो की जर मी या निवडणुकीत निवडून आलो तर प्रत्येकाच्या घरावरची पाण्याची टाकी गायब होईल आणि खात्रीने त्याच्या नळाला 100% त्यांनी नळाची तोटी फिरवली की पाणी येईल, अशी माझ्याकडे योजना आहे. ती योजना यशस्वी प्रत्येक विदेशात झालेली आहे. तशी योजना मी इथे राबवू शकतो.
ती योजना कशी राबवायची, त्याच्यासाठी पाण्याची उपलब्धता कशी करायची, एवढा मोठा साठवण तलाव कुठं उभारायचा, याचा सुद्धा कागदावर आराखडा तयार झालेला आहे. तो आराखडा आपणास बघायचा असल्यास मी उपलब्ध करून देऊ शकतो. असं माझं पिण्याच्या पाण्याचं नियोजन आहे.
यापुढे तुम्ही मतदारसंघामध्ये काय अजेंडा राबवणार आहात?
नक्कीच अतिशय चांगला प्रश्न आपण विचारलेला आहे. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्याला सांगितलं की वेगवेगळ्या सामाजिक कार्यात मी ऑलरेडी सक्रिय होतो आणि मला गाव पातळी ते मंत्रालयीन पातळीवरती कामकाजाचा संपूर्ण अनुभव आहे. मंत्रालयीन यंत्रणा कामकाज कशी करते, त्यानंतर संसदेचं म्हणा किंवा विधानसभेचं म्हणा, विधिमंडळाचं अधिवेशन कसं चालतं, तिथं लक्षवेधी कशी मांडली जाते, तिथे कपात सूचना कशी मांडली जाते, तिथं अर्थसंकल्प काय असतो, त्यानंतर ज्या लेजिस्लेटिव्ह असेंब्ली क्वेश्चन्स LAQ म्हणजे काय, त्याच्यातून सरकारला कसं जेरीस आणायचं, अशा विधिमंडळाच्या आयुधाचा माझा नक्कीच अभ्यास होता आणि मी स्वतःला त्यासाठी सक्षम समजतो आणि त्या माध्यमातून मी येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या योजना सरकारच्या माध्यमातून आणू शकतो, असा माझा स्वतःवरती पूर्ण विश्वास आहे. आणि आपण व्हिजनबद्दल जर म्हणाल तर माझं असं म्हणणं आहे की गेल्या 20 वर्षामध्ये काही लोकांना वाटतं की आपला खूप विकास झाला, परंतु मी देश विदेशात राहून आलेलो आहे आणि माझ्या दृष्टीने येवला शहरात विकास गंगा नव्हे तर गटार गंगा आलेली आहे आणि हे काही लोकांना सांगायची गरज नाही. आपण बघतच असाल की येवले शहरातून एक गटार गंगा वाहते. अक्षरशः इमारतींच्या खालून, सरकारी किंवा शासनाने बांधलेल्या व्यापारी गाळ्यांच्या इमारतीच्या खालून एक गटार गंगा वाहते आणि रस्ता क्रॉस करून गेल्यानंतर ती गटार गंगा उघड्या पद्धतीने, उघड्या चरातून, ती कॉलनी एरियामधून किंवा हुडको एरियामधून वाहते आणि तेच येवले शहराचं गटारीचं पाणी आजूबाजूच्या पुढे कोपरगाव तालुक्यातील काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे गटारीचं आणि ज्याच्या केमिकलयुक्त पाणी त्याचं जातं, त्याच्यावर कुठलीही प्रक्रिया न करता हे पाणी, सांडपाणी येवल्याचं सोडलं जातं. त्याच्यामुळं सर्व आज येवला तालुक्यातील आजूबाजूचं पाणी दूषित झालेलं आहे. त्यातून अतिशय मोठ्या प्रकारचे आरोग्याच्या समस्या उभ्या राहिलेल्या आहे, ज्या आपल्याला आज दिसून येत नाही, परंतु हे स्लो पॉयझनिंग आहे. भविष्यामध्ये या परिसरातील लोकांना अनेक प्रकारचे कॅन्सरसारखे दुर्धर आजार होऊ शकतात. थोडक्यात मला सांगायचं आहे, येवला आणि परिसराचे आरोग्य संपूर्णपणे बिघडले आहे. त्यासाठी आपल्याला टाउन प्लॅनिंग सारखं नियोजन करून येवला शहराला विकसित शहरासारखं काहीतरी करावं लागेल, ज्यामुळं भूमिगत गटार योजना आणि त्यानंतर प्रक्रिया केलेलं सांडपाणी हेच फक्त त्याचं जाईल आणि उरलेलं जे पाणी आहे ते सांडपाणी प्रक्रिया केलं, त्याच्यानंतर त्यातली केमिकल घटक काढून ते शेतीसाठी उपलब्ध करून देता येईल का, हा माझा प्रयत्न आहे. कारण पाण्याचा प्रश्न येवल्यामध्ये पूर्वीपासूनच खूप अवघड आहे आणि तो सुटणं फार गरजेचं आहे आणि हा त्यातील एक मार्ग आहे.